नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथे मी काही तुम्हाला टिप्स सांगितले आहेत. आपण हे लोणचं पारंपरिक पद्धतीने कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि मी इथे काही टिप्स सांगितले आहेत तुम्हाला, तर जेणेकरून तुमचं लोणचं एक वर्ष न टिकता दोन वर्ष जास्तीत जास्त टिकेल असं मी तुम्हाला इथे टिप्स सांगितले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे बघा, पाच किलोच्या कैऱ्या घेतल्या आहेत आपण, त्याच्या असे काप करून घ्यायचे.
कैरी साठ रुपये किलो आहे. किती पाहिजे तुम्हाला?
कैऱ्या अशा फोडून आणायच्या आणि मग अशा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या. हे बघा, इथे मी एक चमचा मेथी घेतलेली आहे, एक चमचा मिरे घेतलेले आहे. आपल्याला हे सगळं असं आंबा भाजून घ्यायचं. एक चमचा म्हणजे दहा ते पंधरा लवंग हिरव्या वेलची आहे, आंबा वंबळ भाजून घ्यायचे आपल्याला हे. आणि लवंग घेतलेले आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला थोडंसं असं आंबळ वंबळ भाजून घ्यायचं आहे आणि थोडं जाडसर दळायचं आहे. तुम्ही दळू शकता किंवा खलबत्ता मुसळीमध्ये कांडू पण शकता. आपण हा लोणच्याचा मसाला तयार करतोय. हे बघा, हे झालं. आता आपण गॅस बंद करतोय. मग हे बारीक करून घेऊ. आता इथे आपण एक पाव मोहरीची डाळ घेतलेली आहे. ती फक्त आपल्याला थोडीशी अशी काय म्हणतात थोडी जाडसर दळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या कैरींना ती डाळ मस्त असं आपला खार चिपकेल. नाही तर मग काय होतं की डाळ एकीकडे होते आणि कैऱ्या एकीकडे होतात, मग त्याचे ते होऊ नये म्हणून मग असं थोडंसं जाडसर दळून घ्यायचं. बघा, आपली डाळ अशी दळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. जास्त बारीक पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही ठेवायची. आता आपण एक वाटी बडीशेप घेतलेली आहे, ती पण आपल्याला अशीच थोडीशी आंबळ आंबळ भाजून घ्यायची आहे. म्हणजे जे आपण हे जे सगळे भाजून घेतोय ना, त्याचं कारण असं की याची टेस्ट आणि सुवास इतका छान येतो ना याचा लोणच्याचा, मस्त येतो. हे बघा, भाजून झाले. एका मिनिटात भाजल्या जातात, कारण याला जास्त टाइम नाही लागत. बघा, आता हा मसाला आपल्याला थोडासा जाडसर असा दळून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा दळून झालेला आहे आपला हा मसाला. असाच टाकायचा आहे, जास्त बारीक पावडर नाही करायची.
असं मोठं भांडं घ्यायचं एखादं आणि त्याच्यात ते टाकून द्यायचं. आता आपण ही जी बडीशोप भाजलेली आहे ही पण अशीच दळून घेऊ आता आपण. हे बघा, आपली बडीशोप पण दळून झालेली आहे. आणि मी एकीकडे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. चांगलं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकते. एक वाटी लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या मिरचीच्या अंदाजाने घ्या. हिंग घेतला आहे दोन चमचे, दोन चमचे हळद आहे, मोठे दोन चमचे आहेत हळद. मीठ घेतलेलं आहे एक वाटी. मीठ थोडं जास्त टाकायचं राहतं. आपला लोणचा मसाला आहे हा, लक्षात राहत नाही. आता हे जे कोरडं आहेत ना आपले मसाले, हे सगळे एकदा असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता हे बघा, आपला लसूण तेलामध्ये टाकून द्यायचा असा. जास्त गरम नाही ठेवायचं तेल, थोडं तेल टाकायचं आपल्याला, जास्त पूर्ण नाही ओतायचं. मिक्स करून घेऊ आणि मग याच्यामध्ये आपण ह्या कैऱ्या ओतून घेऊ. असं थोडे थोडे टाकून मिक्स करून घ्यायच्या. मग असं थोडं थोडंसं मिक्स करायचं आणि असं टाकायचं. मग नंतर आपण हे जे तेल गरम केलेलं राहतं ना, मग ते टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. हे बघा, आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे असंच आपण झाकून ठेवायचं आणि दररोज आहे ना हात स्वच्छ करून मग हे हलवायचं कसं आणि चमच्याने काढायचं. चमचा पण स्वच्छ घ्यायचा, ओला कपडा, ओला चमचा किंवा ओला हात लावायचा नाही, नाही तर मग आहे ना तुमचं लोणचं हे खराब होणार, म्हणून मग ती काळजी घ्यायची. हे बघा, आपलं लोणचं असं तयार झालेलं आहे, बघू शकतात मस्त छान असं त्याला तेल पण उतरलेलं आहे ना. आपण याच्यात जेवढं एक एक किलो तेल घेतलेलं होतं ना ते पूर्ण टाकलेलं आहे. थंड झाल्यावर मी ओतून दिलं होतं.
इथे मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या आहेत जेणेकरून तुमचं लोणचं एक वर्ष नाही दोन वर्ष टिकेल. तर मग या पद्धतीने तुम्ही लोणचं बनवून तयार बनवा. आणि कैऱ्या आहेत ना थोड्याशा कडक आणि हिरव्यागार आणि फोडल्या की त्या अशा सफेद बघून आणायच्या, पिवळ्या नाही घ्यायच्या, म्हणजे मग तुमचं लोणचं दोन वर्ष सहजली टिकेल. आणि लोणचं काढताना कधी पण हात ओले की ओले नाही ठेवायचे किंवा तुम्ही जे चमच्याने वगैरे काढशाल ते ओलं नाही घ्यायचं, नाही तर मग ते काय होईल की तुमचं लोणचं आहे ना ते खराब होईल, मग पाण्याचा त्याला स्पर्श नाही होऊ द्यायचा. तर मग तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.